नमस्कार मित्रांनो, हे बघा, आज वेदिकाला आणि शिवांशला डोस घ्यायचा आहे, पोलिओचा डोस घ्यायचा आहे. त्याच्यामुळं
हे कशी हातात घ्या.
हे बघा, शिवांशचा मेकअप चालू आहे. डोस घ्यायला जायचा आहे तरी पण मेकअप करतोय शिवांश.
बुरसा बुरसा बुरसा.
पोलिओचा डोस घ्या मित्रांनो सगळ्यांनी.
कोणता घालू घालू त्याच्यात ते बुडाचं ते ना बाई ना ना रे सोटू.
वेदू, तू घेशील ना डोस?
नाही.
नाही घ्यायचा राहतो तो, गोड राहतो लई.
ते तर येड आहे. साखर आहे त्याच्यात टाक.
साखर राहती, कॅडबरीचं हे पाणी बी राहत त्याच्यात.
मग आता तर घेईनच. हा, पैसे कुठे टाकले? पैसे शिव, पैसे कुठे? कुठं
बाहेर फेकले.
ती पाच रुपयावाली कॅडबरी राहते का यदू?
ती राहिली त्याच्यात.
ती राहते त्याच्यात पाच रुपयावाली.
आणि मग ते त्याच्यात टाकते.
आवश्यक बाटलीत राहतं ते. हां, नक्की घेतलं का असं गोड लागतो मस्त. मध खायले ना तो मधावानी, कॅडबरीवानी.
हवा ते एवढी बाटली लागते आणि अशी कधी घ्यायची, त्याच्यात टाकायची, अशी काढून घ्यायची, दुधात टाकायची, साखर टाकायची.
झालं.
हां, तसं.
पावडर तेल लाव, तेल लाव.
शिवाला तर शिवा घेऊ शकते.
नाही म्हणून राहिला डोक्यात तेल नाही काय आंघोळ करेल वाटन का मग? झालं झालं.